भाकर आहे, पापड आहे, ठेचा आहे, परत कोशिंबीर आहे, मटारची भाजी आहे आणि आमटी आहे. म्हणजे आहे ना, सगळे इथे बऱ्याच ॲक्टर लोकांचे, प्रसिद्ध अभिनेत्यांचे फोटो लागलेले आहे. विशेषतः म्हणजे यांचा मसालेभात. मसालेभात तसंही मला आवडतो लहानपणीपासून आणि पुरण असं भारी आहे ना, हा हा क्या बात. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं परत एकदा चवीचा खेळ या माझ्या यूट्यूब फूड चॅनलमध्ये. माझं नाव आहे वसंत बरांगे. मागे जांभळाचं झाड आहे, एवढी जांभळं आली होती ना, जबरदस्त जांभळं होती. म्हणजे जांभळं अजून पण आहे त्या साईडला आणि ते तोडता येत नाही. आणि मन मुराद जांभळं यावेळेस खाल्लेले, म्हणजे नेहमीच खातो इथं आहे तिथपर्यंत. दुपारचे जवळपास 12-1 झालेले आणि अजून पण पाऊस असा गेलेला नाही. पाऊस अजून सांगितलेलाच आहे, पाऊस येणार आहे 4-5 दिवस तरी. आणि ढगाळ वातावरण आहे, एकदम चिरीचिरी पाऊस येतो. काय झालं, आज जवळपास 12 वाजलेले. तर मी म्हटलं आज सुट्टी आहे तर काय करावं, कुठंतरी खायला भटकंती करायला जावं. तर पाऊस म्हटला की थोडं चिकचिक होतंच, पण पुणे मेट्रो आपल्यासाठी आहेच. आणि तर मी असाच पुणे मेट्रोचा प्रवास करत निघालोय आता अशा ठिकाणी, अशा खानावळीला भेट देण्यासाठी. त्याची खानावळ जवळपास 1932 पासून त्यांचे पारंपरिक आणि ग्रामीण पदार्थ खवय्यांना सर्व करण्याचा प्रयत्न करते. आणि जवळपास बरेच मराठी ॲक्टर या ठिकाणी येतात आणि त्यांच्या चविष्ट पदार्थांची टेस्ट घेऊन जातात. तर ते म्हणजे Poona Guest House. पुण्यातील हे खरंच जुन्या खानावळीपैकी एक खानावळ आहे आणि अगदी हे लक्ष्मी रोडला गणपती चौकात आहे. आणि बरेचदा या रोडने मी जात होतो, पण कधी जाणं शक्य झालं नाही. तर मी म्हटलं आज सुट्टी पण आहे आणि छान वातावरण पण आहे, असं क्लाउडी वातावरण आहे. तर चला तर म्हटलं इथल्या पदार्थांची आपण टेस्ट घेऊया. तर मित्रांनो, खरी गोष्ट सांगायची झालीच ना, तुम्ही शेवटपर्यंत हा व्हिडिओ बघा, कारण मी शेवटी माझं मत सांगणार आहे. आणि हो, तुमचं मत पण कमेंटमध्ये सांगा, कारण आपण सगळे खवय्ये आहोत आणि खरे बोलणारे पण आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चला तर मग.
तर मंडळी, पाऊस चालूच होता, पण आता पुण्यात जाणं फिरणं खरंच शक्य झालं आहे, ते म्हणजे पुणे मेट्रोमुळे. आज मी मंडईला गेलो आणि मेट्रोमुळं प्रवास इतका सोपा झाला की काय सांगू. आधी काय व्हायचं, लाईनीमध्ये उभं राहायचं, तिकिटांसाठी वेळ घालवायचा, पण आत्ता माझ्याकडे मेट्रोचं कार्ड आहे. एकदा टॅप केलं की थेट आत, नो क्यू नो ट्रेस. म्हणजे खरंच आता पुण्यात फिरणं म्हणजे फक्त सहज आणि झटक्यात मस्त.
मित्रांनो, या कार्डचा उपयोग असा आहे की लाईनीत थांबावं लागत नाही. एकदा टॉपअप करायचं आणि जेव्हा तुम्ही प्रवास कराल तेव्हाच याच्यामधले पैसे काढायचे.
मंडळी, मेट्रोतून प्रवास करताना नाशिक फाट्याजवळचा JRD Tata या नावाने असलेला ब्रिज दिसतो. तिथूनच बाहेर पाहिलं की सुंदर हिरवेगार झाडीतून मेट्रो निघाल्यासारखी वाटते आणि या दृश्यातच एक वेगळीच शांतता असते. त्या हिरवळीतून मेट्रो सरकते आणि मग येतो ते मंडई स्टेशन, जिथून थेट प्रवेश होतो पुण्याच्या ऐतिहासिक मार्केटमध्ये.
पाऊस सुरू झाला आहे आणि ते मंडई आहे. आपण इथनं
मंडळी, मग रिमझिम पाऊस, हवेत गारवा आणि बाजूनी फुलांचे, भाज्यांचे, चहाचे दरवळणारे सुगंध. हे दृश्य जणू एखाद्या जुन्या पुणेरी कवितेसारखंच वाटतं. इथे घरच्या पूजेसाठी लागणाऱ्या साहित्यांची छोटी छोटी दुकानं असोत की फुलांची रंगीबेरंगी बाजारपेठ, पावसातही या भागातील गजबज काही कमी होत नाही. कायम गर्दी, कायम हालचाल आणि एक कायम जिवंतपणा. मंडळी, रिमझिम पाऊस आणि त्यात प्रवास करत शेवटी मी पोचलो पुन्हा गेस्ट हाऊस या खानावळीत.
आत शिरलो आणि पहिलंच लक्ष गेलं भिंतीकडे. बऱ्याच मराठी कलाकारांचे फोटो आणि अष्टविनायकातील सगळ्या गणपतीचे चित्र, एक वेगळीच श्रद्धा आणि कला या भिंती जणू बोलत होत्या. पण शनिवार असल्यामुळे गर्दी जबरदस्त.
मित्रांनो, यांचं इथे पुन्हा गेस्ट हाऊस आहे. यांचं मेनू कार्ड आहे. हे बघा, स्पेशल थाळी आहे, ग्रामीण थाळी आहे, साधी थाळी आहे, स्वीट पण आहे. स्वीटमध्ये श्रीखंड आहे, पुरणपोळी, खरवस, गुलाबजामुन, बासुंदी तर आहा क्या बात आहे, मोदक आहे. आणि कोंबोजमध्ये मसाला भात, अळूची भाजी, बापरे, थालीपीठ, हे सगळे पदार्थ बघून आहे ना तोंडाला <laughs> अक्षरशः भूक आता जबरदस्त लागलेली आहे. हे सगळे पदार्थ बघायला वाटतं. थालीपीठ तर मला जबरदस्त आवडतं. कोल्ड्रिंक्स आहे आणि कृपया ताटात दोघांनी जेवण करू नये. <laughs> बरोबर आहे, हे असायलाच पाहिजे. आणि असं मेनूवर संपतं. इथे आंबा महोत्सव चालू होता. कैरीचे पन्ह वगैरे आहे, फणस भाजी आहे, आमरस प्लेट आहे, आमरस पुरी आहे आणि छान असे पदार्थ आहे. मेनू कार्डचं वैशिष्ट्यच आहे ग्रामीण आणि घरगुती पदार्थ इथे सगळे मिळतात.
गडबडीतच मी म्हटलं चल आधी जेवण घेऊ, आणि तेव्हाच भेटले काका. म्हणाले अरे 2:45ला यायचं होतं, मग गर्दी कमी असते. मी मनातच हसलो, तेव्हा कुठे पावसात अडकलो.
मी पोचलो आहे आता पुन्हा गेस्ट हाऊसला. एवढी गर्दी आहे, दुपारचे 1 वाजलेले आहे आणि पाऊस पण चालू आहे बाहेर. तर आता खूप कम्फर्टेबल नाही तर कॅमेरा लावायचा, तर असा कॅमेरा ठेवलेला आहे, मोबाईल ठेवलेला आहे. आता तुमच्यासोबत बोलतो आहे. तर मी आता यांची ग्रामीण थाळी ऑर्डर केली आणि मसाले भात पण आहे, पण पहिल्यांदा ग्रामीण थाळी टेस्ट करूया आणि नंतर मसाले भात ट्राय करूया. आणि विशेषतः म्हणजे आहे ना, सगळे इथे बऱ्याच ॲक्टर लोकांचे प्रसिद्ध अभिनेत्यांचे फोटो लागलेले आहे, कारण हे असं ठिकाण आहे की बरेच मराठी ॲक्टर इथे यांच्या पदार्थांची टेस्ट करून जातात, यांच्या इथं यांचे पदार्थ खायला येतात दर सॅटर्डे संडेला आणि इथे कोणी ना कोणी भेटतात. असे बरेच ठिकाणी आपल्या पुण्यामध्ये जुने आहे आणि हे त्यातलंच एक पुन्हा गेस्ट हाऊस आहे की खूप जुनं आहे. मित्रांनो, इथं ग्रामीण थाळी आली आहे. एक भाकर आहे, पापड आहे, ठेचा आहे, परत कोशिंबीर आहे, मटारची भाजी आहे आणि आमटी आहे आणि इथे अळूची भाजी आहे. चला तर आता याच्यावर ताव मारतोय आणि तुम्हाला सांगतोय याची टेस्ट कशी आहे ते. सो फायनली मित्रांनो, थाळी खातोय. एवढी गर्दी आहे ना, कम्फर्टेबल होत नाही. कसं तरी इथे कॅमेरा लावला आहे आणि आता शूट करतोय. इथे आता ना भाकर खा तुम्ही. बाहेर पाऊस चालू आहे आणि अशी थाळी जर भेटली ना, सोने पे सुहागा होईल. अजून पावसाळा चालू व्हायचा आहे, पण मे महिन्यातच असा पाऊस चालू झाला आहे की असं वाटतंय का मान्सून आताच चालू झाला आहे, पण अजून मान्सून चालू व्हायचा आहे. पण या पावसामध्ये अशी थाळी जेवायला जबरदस्त मजा येते आणि त्यात भाकरी आहे, अळूची भाजी आहे. सुंदर टेस्ट आहे, चविष्ट आहे. बऱ्याच दिवसानंतर अळूची भाजी खायला वाटली, पण एवढी भूक लागली होती ना, जवळपास 1:34 झालेले आहे, अजून पण भूक गेलेली नाही. बरेच झाले पुन्हा गेस्ट हाऊसबद्दल ऐकायला भेटत होतं. छान पदार्थ आहे आणि खरंच सुंदर पदार्थ आहे. चण्याची भाजी ट्राय करूया. आता आपण यांचा मसालेभात ट्राय करूया. मसालेभात आणि अळूची भाजी असा कोंबो आहे, तो ट्राय करूया आणि त्याचे टेस्ट सांगू तुम्हाला कसे आहे ते.
म्हणजे पारंपरिक घरगुती पदार्थ आहे. पिठलं झालं, अळूची भाजी झाली, आमटी झाली, जबरदस्त आहे. आणखी ब्रेकफास्टमध्ये पण जबरदस्त पदार्थ आहे. विशेषतः म्हणजे यांचा मसालेभात. मसालेभात तसंही मला आवडतो लहानपणीपासून, आणि आता त्यांचा मसालेभात मला ऑप्शन दिसला आहे, चला म्हटलं मसालेभात मागूया, आणि जबरदस्त असा आहे. हा हा, क्या बात आहे. आता बरेच लोक चम्मच वगैरे ट्राय करतात, पण तसं मला चमच्याने मसाले भात असो, भात असो खायला आवडत नाही, हाताने आवडतो. आणि आता खरी वेळेस मजा आली. माझं नाव वसंत बरांगे.
वसंत बरांगे का?
हो.
ठीक आहे, ब्लॉग बघतो युट्यूबला.
हो, तुमचं नाव काय आहे?
तळेगावला आहे.
हां.
तळेगाव, भोसले, सुरेश भोसले.
हो का? अच्छा अच्छा अच्छा, thank you. असे मनतृप्त करणारे आउटलेट जर भेटले ना, नक्कीच आपोआप पावले आपले त्यांच्याकडे वळतात, आणि त्यात मी आज बुडालो आहे. सुंदर अशी थाळी संपली. तर तुम्ही पण नक्की या. लक्ष्मी रोडला आले ना की मस्त खरेदी करायची आणि पुन्हा गेस्ट हाऊस यांचे पदार्थ टेस्ट करायला यायचे, यांची थाळी टेस्ट करायला यायची. तर मित्रांनो, मला पुरणपोळी खायची होती, आता पुरणपोळी मागवली आहे. एकदम मस्तपैकी तूप टाकलेलं आहे. हा हा, क्या बात आहे. बघा, त्याच्यामध्ये मी आता याचं काय ट्राय करावं म्हटलं, श्रीखंड होतं, बासुंदी पण होती, बासुंदी मला आवडते, म्हटलं पुरणपोळी आहे, पुरणपोळी ट्राय करावी. आणि आता पुरणपोळीची एक टेस्ट घेतोय. पुरण असं भारी आहे ना, हा हा, क्या बात आहे.
मित्रांनो, तुम्हाला म्हटलं होतं की माझं खरं मत या आउटलेटबद्दल सांगतो. तर सांगायचं झाल्यास बरेच पुण्यामध्ये जुने आउटलेट आहे की त्यांनी त्यांच्या परंपरा आणि त्यांच्या ज्या सवयी आहे त्या कायम ठेवलेल्या आहेत आणि कुठेही चेंजेस नाही. आणि काही आउटलेट असे झाले आहेत की प्रसिद्धीच्या झोतामध्ये त्यांच्यात खूप चेंजेस झाल्या आणि त्यांच्या किमती असो की फूडची क्वालिटी असो, खूप चेंजेस झालेला आहे. तर सांगायचं झाल्यास प्रत्येक आउटलेट हे मोठं होतं नावामुळे, प्रसिद्धीमुळे आणि टिकतं ते फक्त लोकांच्या समाधानामुळे. लोक येतात उत्सुकतेने, फोटो काढून जातात, रील्स बघून जातात, पण भावच जर एवढे वाढले तर काय म्हणाल? भाव जर एवढे वाढले तर लोकच म्हणतात, काय रे, नाव काय आहे आणि रेट पण खूप जास्त आहे. शेवटी थाळीत कितीही पदार्थ असले तरी समाधान नसेल तर पोट भरलं पण मन भरल्यासारखं होणार नाही. नो, तुमचा अनुभव या आउटलेटबद्दल असाच असेल तर मला कमेंट करून नक्की सांगा. आणि हो, पुढचं कोणतं ठिकाण तुम्हाला पाहायला आवडेल ते पण मला नक्की सांगा. आणि कारण मी आहे वसंत आणि शोधतोय खऱ्या चवीचा पुण्यातला रस्ता. चला तर भेटूया अशाच खाताळ भटकंतीमध्ये, फूड एक्सप्लोअरमध्ये. तेथपर्यंत खात राहा, हसत राहा आणि नवीन नवीन पदार्थ एक्सप्लोअर करत राहा. चला तर धन्यवाद, भेटूया अशाच व्हिडिओमध्ये.